नमस्कार मित्रांनो, आज अ, गाडी आलेली आहे टेरेनो दोन हजार सतराची गाडी, एम एच वीस, छत्रपती संभाजीनगर पासिंग. फक्त आणि फक्त चार लाख एकवीस हजार रुपयाला. चार लाख रुपये लोन देऊ, एकवीस हजार डाऊन पेमेंट, बारा हजार रुपये महिन्याचा हप्ता. सिबिल चांगला लागल. ही wagonr आहे दोन हजार पंधराची, सी एन जीमध्ये गाडी आहे. गाडी फक्त आणि फक्त दोन लाख नव्वद हजार रुपयाला, दोन लाख साठ हजारपर्यंत लोन देऊ. तीस हजार रुपये डाऊन पेमेंट, सात हजार रुपये महिन्याचा हप्ता येईल तुम्हाला. सिबिल चांगलं लागेल. येताना आधार card, PAN card, bank passbook घेऊन या. सव्वा दोन लाख रुपयाला wagonr आहे दोन हजार बाराची गाडी. नंबर जसं तुम्ही बघा, हे नंबर नोट डाऊन करून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि बाकीचे डिटेल वगैरे, आर सी बुक वगैरे सगळे आमच्या ग्रुपमध्ये उपलब्ध आहे, ते जॉईंट करून घेऊन टाका. एम एच चौदामध्ये दोन हजार सोळाची गाडी दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला kwid मेहंदी कलरमध्ये उपलब्ध आहे. फायनल रेट्स मी तुम्हाला या गाड्यांचे देत आहे आणि ह्या गाड्या अ, मित्रांनो, ह्या गाड्या सगळ्या तुम्ही समक्ष बघायला मिळते newasa Raj enterprises, पावन गणपतीजवळ, विकास फर्निचर मॉलच्या समोर. दोन हजार बाराचा मॉडेल आहे इटिऑस, दोन लाख ऐंशी हजार रुपयाला. मित्रांनो, अ, तुम्हाला अडीच लाख रुपयेपर्यंत लोन देऊ, सात हजार रुपयेपर्यंत हप्ता येऊ शकतो तुम्हाला. याच्यानंतर ही सिडान सेगमेंटमध्ये गाडी आहे, फाईव्ह सीटर आहे आणि गाडी एकदम इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात, पेपरचे लफडे नसतात. डिझेलमध्ये गाडी दोन हजार बाराची एटिऑस दोन लाख नव्वद हजार रुपये फक्त आणि फक्त. या, घेऊन जा. गाड्या एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. असे रेट टाकून दिलेले आहे मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये भावटाव करण्याची काहीच गरज नाही. एकदम फायनल रेट्स तुम्हाला देत आहेत मी. फक्त गर्दी करा, लवकरात लवकर या. जो पहिला येईन त्याला गाडी मिळून जाईन. तर मित्रांनो, अडीच लाखापर्यंत लोन पण देईन. ही गाडी SWIFT आहे दोन हजार सतराची, चार लाख पंचावन्न हजार रुपयाला फायनल होईल. एम एच चौदामध्ये गाडी आहे, इंजन एकदम कडक, नॉन ॲक्सिडेंटल. तुम्हाला चार लाख वीस हजारपर्यंत लोन देईन. हप्ता येईन तुम्हाला बारा साडेबारा हजार रुपये महिन्याचा हप्ता येईल तुम्हाला. तीस पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरा. SWIFT बाराची देतो तुम्हाला फक्त तीन लाख अकरा हजार रुपयाला, अडीच लाख रुपयापर्यंत लोन करून देतो. मित्रांनो, या टपक्यान जो पहिला येईन त्याला भे SWIFT भेटून जाईन. SWIFT जास्त वेळ थांबत नसते आणि आपल्याकडं तर मुळात थांबत नाही. एक लाख अकरा हजार फॉलोअर आहे, कस्टमर पाहिजे एक फक्त. त्यामुळे एकदम तुम्हाला गडबड करावं लागेल, लवकरात लवकर यावं लागेल. कागदपत्र घेऊन या येताना. लोन करायचं असलं कॅश पण वगैरे, कॅशमध्ये व्यवहार व्यतिरिक्त दोन हजार रुपयात नावावर करून देतो. ग्रँड I ten दोन हजार पंधराची, एम एच एकोणपन्नास, नागपूर पासिंगमध्ये, फायनल ऑफर तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. साडेतीन लाख रुपये लोन देईन, पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट येईल, हप्ता येईन तुम्हाला दहा हजार रुपये महिन्याचा. मित्रांनो, स्वतःची गाडी होऊन जाईन फिरायला, काही टेन्शन नाही, काही नाही. एक्सचेंज मध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण घेतो. दोन हजार बाराची सी एन जीमध्ये गाडी आहे, एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला फायनल. दीड लाख रुपये लोन देईन तुम्हाला, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, साडेचार हजार रुपये महिन्याचा हप्ता भरा मित्रांनो. तर गाड्या एकदम सुटसुटीत चांगल्या कंडिशनमध्ये आहेत.
फायनल किमतीत दिल्यात तुम्हाला. ही गाडी परत एक i twenty तुम्हाला देतो एक दोन हजार पंधराची चार लाख पस्तीस हजार रुपयाला. I twenty दोन हजार पंधरा इलाईट सिरीजमध्ये मस्त गाडी आहे. सगळ्या गाड्याचे आर सी बुक वगैरे आमच्या ग्रुपमध्ये आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, ग्रुपमध्ये सामील व्हा. आर सी बुक बघायला मिळेल, गाड्यांचे सगळे फोटो, डिटेल फोटो बघायला मिळतील. गाड्या जास्त वेळ थांबत नाही. हजार stock हजार stock मधल्या गाड्या याच्या व्यतिरिक्त जेवढ्या सगळ्या कवर नाही झाल्या व्हिडिओमध्ये, अजून तीस पस्तीस गाड्या आहेत, पुढच्या व्हिडिओमध्ये टाकन मी. याच्या व्यतिरिक्त भरपूर गाड्या आहेत. दोन हजार अठराची गाडी आहे, पाच लाख पासष्ट हजार रुपयाला i twenty active सिरीजमध्ये. काही निवडक गाड्याचाच व्हिडिओ काढण्यात आला आहे. जसा वेळ सापडन बाकीचे बी गाड्यांचे तुम्हाला फोटो व्हिडिओ टाकून देईन. मित्रांनो या तुम्ही, आपल्याकडे रिजनेबल रेट आहे, साडेपाचपर्यंत लोन पण देईल. पंधरा वीस हजार डाऊन पेमेंट भरा. ही सनी आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपयाला डिझेलमध्ये गाडी आहे, लांबलचक आहे, एकदम व्ही आय पी. दोन हजार बाराची शनी शिंगणापूर, ज्ञानेश्वर मंदिर, दत्ताचं मंदिर. त्याच्यानंतर तुम्ही येऊ शकता, आले तर या नेवाशाला पावन गणपतीजवळ विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. जाता येता भेट देऊन जा. अशा गाड्या टेस्ट ड्राईव्ह वगैरे मारा, काही अडचण नाही, मला भेट द्या. एक लाख एकोणपन्नास हजार रुपयाला डिझेलमध्ये मांजा दोन हजार बाराची. या रेटमध्ये काय मिळणार आहे? गाडी एकदम खाट शिक्षकाची गाडी आहे, एकदम कंडिशनमध्ये. फायनल रेट दिलेत तुम्हाला, काय याच्यात विषय ठेवलेला नाही. या चक्कर मारा, शंभर टक्के आवडणार. पेपर चालू आहे, इन्शुरन्स ओके आहे, आर सी ओके आहे. नावावर करायला दोन हजार रुपये फक्त खर्च येईल. एकदम सुटसुटीत स्वतःची गाडी होऊन जाईल मस्तपैकी. पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला टोयोटा कंपनीची यारिस आहे. साडेपाच लाख रुपये लोन देतो, पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट, हप्ता येईन सोळा हजार रुपये महिन्याच्या. गाडी पेट्रोलमध्ये आहे, एक नंबर गाडी, व्ही आय पी गाडी आहे. प्रीमियम म्हणजे इम्प्रेशन म्हणजे इम्प्रेशन खतरनाक. कुठेही गाडी समोर लावली काम आधी होईन, गाडीतून नंतर उतरता आली, एवढी जबरदस्त गाडी आहे. व्ही आय पी गाडी नवीन सतरा अठरा लाखाला बसती. लोगन एक लाख अकरा हजार रुपये दोन हजार दहाची डिझेलमध्ये गाडी, एम एस सतरा पासिंग. गाडीचा नंबर व्ही आय पी सहा हजार सहा नंबर आहे गाडीचा. exchange मध्ये आलेली आहे, या घेऊन जा. मित्रांनो घरी कोणी आजारी बिजारी असतं तर त्यांच्यासाठी काय लोकांच्या गाड्या मागायच्या, आपली दोन चार चाकी घेऊन टाकायची, टू व्हीलर exchange मध्ये देऊन टाकायची, बाकीचं भरायचं. बोल्ट देतो डिझेलमध्ये दोन हजार सोळाची एम एच अडतीस हिंगोली पासिंग दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला. अडीच लाख रुपये लोन करून देतो, हप्ता येईन सात हजार रुपये, पंचवीस तीस हजार डाऊन पेमेंट भरा. मोटरसायकल असेल देऊन टाका आम्हाला, बाकीचे हप्ते पाडून देऊन टाकतो. सात हजार रुपये महिन्याचा हप्ता भरा. डिझेल गाडी वीस बावीसचा ॲव्हरेज देईल. हिंगोली म्हणजे तुमच्या भागातलीच पासिंग झाली ना. गाडीत चक्कर बिक्कर आणा एकदा, शंभर टक्के तुम्हाला गाडी आवडणार. डिझेलमध्ये ही पण गाडी के यू व्ही, जमिनी खालून उंची जबरदस्त आहे. एम एच वीस म्हणजे संभाजीनगर पासिंग आहे. तीन लाख साठ हजार रुपये फक्त. टॉप व्हेरियंट आहे के एटमधला. तुम्हाला लोन बिन करून देईन, तीन लाख दहा वीस हजारपर्यंत लोन करून देतो. चाळीस हजार रुपये भरा डाऊन पेमेंट, नऊ सव्वा नऊ हजार रुपये महिन्याचा हप्ता येईल तुम्हाला.
याच्यानंतर तुम्हाला ही गाडी देतो, ही सियाज देतो सियाज देतो तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला, दोन हजार पंधराची गाडी, मर मरून कलरमध्ये मस्त गाडी एकदम. साडेतीन लाख रुपये लोन देतो, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, तुम्हाला हप्ता येईल दहा हजार रुपये महिन्याचा. एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे, एकदम मस्त. या गाडीत चक्कर मारल्याशिवाय काय लक्षात येणार नाही गाडीची परिस्थिती. आपल्याकडे इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल असतात, पेपरचे लफडे नसतात, एकदम क्लिअर कट गाड्या असतात. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, गाडीचे फोटो बिटो ग्रुपमध्ये मागून घ्या, ग्रुपमध्ये जॉईंट व्हा. दोन हजार सतराची बलेनो देतो तुम्हाला तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये. अफलातून रेट आहे, एकदम जबरदस्त. काय होतं कॅमेऱ्यामध्ये एकदम प्रॉपर कलर बिलर येत नाही, तरी तुम्हाला समक्ष गाडी बघितल्याशिवाय का गाडी लक्षात येत नाही. एकदम मस्त गाडी आहे. साडेतीन लाख रुपये लोन देतो, पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, दहा हजार रुपयाचा हप्ता येईल. दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला सेवन सीटरमध्ये गाडी आहे, डिझेल आहे, एन्जॉय आहे. दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला. लोन बिन काय होणार नाही या गाडीवर. एखाद्या finance वाल्याने दिलं तर दोन एक लाखापर्यंत देऊ शकतो. तर मित्रांनो, ज्याला कीर्तनाला वगैरे गाडी लागते, बहुतेक महाराज लोकांना ही गाडी लागते सुटसुटीत सेवन सीटर मोठी फॅमिली, डिझेलमध्ये वीस बावीसचा ॲव्हरेज देईल. दिल्ली पासिंगमध्ये गाडी आहे, सियाज दोन हजार सतरा पक्की पक्की डिझेलमध्ये चार लाख नव्याण्णव हजार रुपये. हाय त्या कंडिशनमध्ये, हाय त्या पेपरमध्ये, पेपर चालू आहेत सगळे आजच्या घडीला तुम्हाला मिळून जाईल. असा रेट कोणीच मॅच करू शकणार नाही, दिल्लीवालेसुद्धा मॅच करू शकणार नाही, असा रेट तुम्हाला दिला आहे. मित्रांनो, या समक्ष या गाडी बघा, गाडीचे फोटो बिटो बघा. व्हिडिओमध्ये प्रॉपर कलर येत नसतो गाड्यांचा, जे समक्ष बघा किंवा अजून फोटो वगैरे मागून घ्या. इस्टिलो आहे दोन हजार बाराची, एक लाख नव्याण्णव हजार रुपये फक्त, बरोबर आहे की नाही? तुम्हाला देतो याच्यावर लोन एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचं, पंचवीस हजार डाऊन पेमेंट भरा आणि बाकीचे हप्ते पाडून देऊन टाकतो. सिबिल चांगलं, प्रोफाईल चांगलं लागेल आपल्याला, आहे की नाही? सिबिल म्हणजे हप्ते रेग्युलर भरलेले पाहिजे. ही टाटा कंपनीची झेस्ट आहे, दोन हजार सतराची आहे, सी एन जीमध्ये फक्त दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. अडीच लाख रुपयाचं लोन देतो, पंचेचाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरा आणि सात हजार रुपये महिन्याचा हप्ता भरा. सी एन जीमध्ये ऐश करा. लांब लचक गाडी आहे, स्वतःची गाडी होऊन जाईन. मॉडेल बी उंच आहे एकदम, दोन हजार सतराचं, कलर बी पांढरा आहे, सगळ्यांना आवडन. हां, तुमची माझी लाडकी SWIFT dzire दोन हजार सतराची पाच लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. मित्रांनो, dzire जास्त वेळ थांबत नसती. पाच लाख रुपये लोन देतो, पंच्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, पंधरा हजार रुपये महिन्याचा हप्ता येईल. सिबिल चांगलं लागेल. exchange वगैरे काही पण असलं तर करू आपण व्यवहारात. स्विफ्टमध्ये थोडंफार कमी जास्त अजून करू. ही सियाज आहे एम एच बारामध्ये दोन हजार सोळा मॅन्युफॅक्चरिंग, सतरा पासिंग, पाच लाख पंच्याण्णव हजार रुपयाला.
ही डिझेलमध्ये गाडी आहे, एम एच बारा पासिंग आहे, आपल्या भागातली पासिंग आहे. गाडी एक व्यवस्थित चांगली वापरलेली, व्यवस्थित चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. बुलेट पाहिजे चौदाची, नव्वद हजार रुपयाला, थंडरबर्ड मॉडेल आहे. अजून एक बुलेट आहे आपल्याकडं दोन हजार सोळाची, ती देतो तुम्हाला पंच्याण्णव हजार रुपयाला. याच्या व्यतिरिक्त एक पल्सर पण आहे आपल्याकडं, ती देतो तुम्हाला अडुसष्ट हजार रुपयाला. सगळ्या गाड्या newasa Raj enterprises विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, लगेच बुकिंग टाकून द्या. याच्या व्यतिरिक्तही अजून तीस एक गाड्या आहेत. हे व्हिडिओमध्ये मी काही कवर केले नाही, जेवढे जमले तेवढे कवर केले. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून कवर करीन. पेजला फॉलो करा, लाईक करा. रेट आपले एकदम जबरदस्त असतात, मार्केट तोडून रेट असतात आपल्याकडं. शंभर टक्के जो मार्केट रिसर्च करतो त्याला लक्षात येईल. गाड्या पण छान आहे, पेपर पण क्लिअर आहे, गाड्या जास्त वेळ थांबत नाही. पटक्यान या, तुम तुम्हाला आवडली, रेट आवडला, दुसऱ्याला पण आवडणार आहे. जास्त काय भावटाव होणार नाही, असे रेट दिलेले आहेत तुम्हाला. या तयारीने आणि गाडी घेऊन जा. धन्यवाद.